नमस्कार मित्रांनो, Jay bhim. प्रमोद जवळे व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज 31 डिसेंबर आहे आणि happy new year to all my subscribers and my followers. नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करणार आहोत भीमा कोरेगावला जाऊन आमच्या 500 Mahar शूरवीरांना मानवंदना देऊन. तर आमची बस तयार आहे, सगळे प्रवासी आलेले आहेत आमचे आणि बघू शकता अशा प्रकारे बस सजवलेली आहे. तर हे बघा,
भीमाचे गाणे म्हणता येते मला, म्हणतात तू पण म्हणा.
आम्ही दिल्लीला 7 दिवस होतो.
हा.
ऐकार मच नांदन पाणी चंदन चंदन ऐकार मच नांदन और माझ्या संसारी आहे टिकूर चांदन माझ्या संसारी आहे टिकूर चांदन.
ए ताई, ए दीदी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Jay bhim.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आपण पोचलो आहोत भीमा कोरेगावमध्ये. भीमा कोरेगावच्या एक 8 किलोमीटर अंतरावरती शिक्रापूरच्या राईट साईडला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. दरवर्षीच्या प्रमाणे यावर्षीची पार्किंग जी आहे ती खूप छान पद्धतीने, सुसज्ज पद्धतीने केलेली आहे. बघू शकता, बस पार्किंग, कार पार्किंग व्यवस्थित केलेली आहे आणि खूप दूरवरून लोक आलेले आहेत. नागपूर, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, महाराष्ट्रामधून ऑल ओव्हर सगळीकडून लोक आलेले आहेत. ही बस पार्किंग आहे आणि त्या साईडला कार पार्किंग आहे. बोला Jay bhim.
असं फिरून घ्या पूर्ण बस येतील
ते बस सगळे बस.
सर्व बस नाही पाहिजे इकडच्या मागच्या पुढच्या सगळ्या.
चला बस आली. हे चला बस आली. चला बस आली. चला बस आली.
हाय, आम्ही पोचलो आहोत भीमा कोरेगावमध्ये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 Jay bhim, जय भीम, जय भीम, जय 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 भीम. तेरा नाम रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय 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 Jay bhim, जय भीम, जय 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 Jay bhim, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मित्रांनो, जसं की आपण ऐकलं आहे की भीमा नदीच्या पात्रात जिथे युद्ध झालं होतं आणि 500 महारांनी 28,000 पेशव्यांना इंग्रजांच्या सोबत लढा देऊन हरवलं होतं, तर हीच ती भीमा नदी. आणि इथे हा आलेला अथांग जनसमुदाय बघत आहात, भीम अनुयायी जे विजयस्तंभाला मानवंदना द्यायला आलेले आहेत. एकदम शिस्तपद्धतीने आलेले आहेत. इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स आले तर त्यांना ते प्रॉपर वाट देत आहेत. महानगरपालिके Pune महानगरपालिकेतर्फे इथे टॉयलेट आणि वॉशरूमची व्यवस्था केलेली दिसत आहे. शिवाय आपण पाहत आहात इथे विजयस्तंभाचं दर्शन होत आहे. आणि इथे खूपच गर्दी आहे.
ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांची काळजी घ्या. महिलांनी आपले दागिने सांभाळा.
कितने का है?
अभिवादन करा, पुढे चला.
सर्वांचे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सेनापती आदरणीय प्राध्यापक योगेंद्र कवाडे सर यांना मी विनंती करतो की आपण
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा. पुढे चला, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला.
आपले मुक्तिदाते, राज्यघटनेचे शिल्पकार, भारताचे भाग्यविधाते, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या श्रद्धास्थानाच्या चरणी सर्वप्रथम एक त्रिवार वंदन करतो. शौर्य दिनाच्या या मंगलमय प्रसंगी आपल्या पूर्वजांच्या शौर्याला अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेले
अभिवादन करा, पुढे चला. रेंगाळू नका, विनाकारण रेंगाळू नका. तरुण मंडळी, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा.
आपल्या महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातून, विदेशातून आलेले लाखो लाखो
या ठिकाणी पोलिसांबरोबर समता सैनिक दलाचे सैनिक सुद्धा तिथे सेवा देत आहेत.
शौर्य या अभिवादन सभेमध्ये.
अभिवादन करा, पुढे चला. गौरी मुलं पुढे चला. फोटोसाठी थांबताना इतरांना त्रास होतोय. तरुण मंडळी, पुढे चला. पुढे चालत राहा.
तू आली माझा.
अभिवादन करा, पुढे चला.
आपल्या बरोबर लेकरांची काळजी घ्या. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुले आहेत. आपल्या हुल्लडबाजीमुळे त्यांना त्रास होईल याची दक्षता घ्या. त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. काळजी घ्या. पुढे चला.
सलामी द्या ना.
जयस्तंभ परिसरातील पोलीस बंदोबस्त आपल्या नेमून दिलेल्या जागेवर हजर राहतील. जयस्तंभ परिसरातील नेमण्यात आलेला पोलीस बंदोबस्त.
सर्व भीम अनुयायांना नम्र विनंती आहे, रस्त्यावरती पुढून चालत कोणी थांबायचं नाही, पुढे चालत राहा सगळे.
Jay bhim, Jay bhim,
हळूहळू हळू पुढे चालत राहा.
Jay bhim, Babasaheb, Babasaheb, Jay bhim, Jay
जय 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 भीम, Jay bhim.
Okay.
एक घेते का दोन?
बाबासाहेब माझा फोटो.
या ठिकाणी यायचं आहे.
कदम साहेब, कदम साहेब, तुमच्याकडे.
पिऊ काय काढलं? बुद्ध भगवान.
म्हणून त्या गीतामुळे आज तुम्ही आम्ही तो आदर्श या ठिकाणी घेतो 500 शूरवीरांचा, तोच गाणं आपल्या सगळ्यांसाठी. 2 मिनिटात लगेच आपण सर्व मीडिया या ठिकाणी येत आहे. जरा मीडियासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा बरं. हा जो कार्यक्रम या ठिकाणी होत आहे हा शौर्य दिनाचा, ते सगळं तुम्हाला टीव्हीवर बघायला मिळेल. आणि तेच गाणं आपल्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा ऐकायचंय. काळजावर कोरले नाव, तुमचा प्रतिसाद पाहिजे, कारण म्हणून तुमच्यासाठी म्हणावं वाटतं का शूरवीरांची.
हाँ, उधर से एग्जिट निघाले म्हणा. हाँ. हाँ.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत लोकमान्य नगरमध्ये, भीमा कोरेगाव आणि बघू शकता तुम्ही काय हालत झाली आहे आमच्या मेंबर्सची. हे बघा, सगळे झोपलेले आहेत. उठा आता, ट्रिप एंड झालेली आहे भीमा कोरेगावची. चला उठा, सगळ्यांना आळस आलाय, उठायचं नाहीये कोणाला. लोक तोंड झाकून घ्यायला लागले. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.